शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये राज्यातील शाळांना किती दिवस सुट्ट्या राहणार याबाबत माहिती दिली आहे. त्यानुसार स्थानिक प्रशासनाकडून सुट्ट्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी प्रसिद्ध केलेली सुट्ट्यांची यादी पुढीलप्रमाणे. सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी मोहरम, मंगळवार दिनांक 29/7/2025 नागपंचमी, शनिवार दिनांक 9/8/2025 रक्षाबंधन, शुक्रवार दिनांक 15/8/2025 स्वातंत्र्य दिन, शुक्रवार दिनांक 22/8/2025 पोळा, बुधवार दिनांक 27/8/2025 गणेश चतुर्थी, सोमवार दिनांक 1/9/2025 गौरीपूजन, मंगळवार दिनांक 2/9/2025 गौरी विसर्जन, शुक्रवार दिनांक 5/9/2025 ईद ए मिलाद, शनिवार दिनांक 6/9/2025 अनंत चतुर्दशी, सोमवार दिनांक 22/9/2025 घटस्थापना, गुरुवार दिनांक 2/10/2025 गांधी जयंती दसरा, गुरुवार दिनांक 16/10/2025 ते सोमवार दिनांक 27/10/2025 दीपावली सुट्टी, बुधवार दिनांक 5/11/2025 गुरु नानक जयंती, शुक्रवार दिनांक 19/12/2025 वेळ अमावस्या, गुरुवार दिनांक 25/12/2025 ख्रिसमस नाताळ, बुधवार दिनांक 14/1/2026 मकर संक्रांती, सोमवार दिनांक 26/1/2026 प्रजासत्ताक दिन, गुरुवार दिनांक 19/2/2026 श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती, बुधवार दिनांक 4/3/2026 धुलिवंदन, शुक्रवार दिनांक 20/3/2026 गुढीपाडवा, शनिवार दिनांक 21/3/2026 रमजान ईद, शुक्रवार दिनांक 27/3/2026 रामनवमी, मंगळवार दिनांक 31/3/2026 महावीर जयंती, शुक्रवार दिनांक 3/4/2026 गुड फ्रायडे, मंगळवार दिनांक 14/4/2026 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, शुक्रवार दिनांक 1/5/2026 महाराष्ट्र दिन, शनिवार दिनांक 2/5/2026 ते शनिवार दिनांक 13/7/2026 उन्हाळी सुट्टी. याशिवाय मुख्याध्यापक अधिकार सुट्टी 1, गावची यात्रा सुट्टी 1 असे एकूण 76 सुट्ट्या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाने दिलेली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनल.